नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला लाल मूळ्याचे ठेपले दाखवणार आहे. आता हे मी लाल मुळे घेतले आहेत, तर मला असे ताजे मिळाले आहे. हे बघ, त्याचे बाजूच्या साईड काढून दोन्ही साईडला कट करून हे मी मुळे अख्खे किसून घेणार, कारण ह्याच्यावरती माती वगैरे नाहीये. हे अशा बारीक किसणीवर किसा. हे असे आपण लाल मुळे सालासकट किसून घ्यावे. आता हा माझा मुळा किसून झालेला आहे. आता त्याच्यात एक अर्धा चमचा मीठ घालावे, लावून ठेवावे, म्हणजे त्याला पाणी सुकेल ते आपण काढून घेऊ. आता हे जिरं मी एक मोठा चमचा घेतलेला आहे, भाजलेलं जिरं आहे, ते आपण प्रथम तेलात घालून घेऊया. त्याची पावडर केलेली आहे. त्यानंतर आता ही अर्धा चमचा हळद आपण घालून घेतली आहे. नंतर एक मोठा चमचा लाल मिरचीची पूड आहे, ती आपण याच्यात घालावी फोडणी. हिंग घालावा. आता आपण हे तेलावरती परतून घेतलेलं आहे. मुळ्याचा किस आपण पाणी काढून घ्यावं, मी त्याच्यात टाकत आहे. हा 1.5 कप मुळ्याचा किस आहे. आणि हा आता आपण परतून घ्यावा. आता ह्याच्यात आपण 1 चमचा तीळ घालून घेत आहोत. नंतर एक चमचा ओवा घालून घेत आहोत.
आता मीठ घालावे म्हणजे मुळा चांगला शिजेल. आणि कसुरी मेथी घालावी, मी त्याची पावडर केलेली आहे भाजून, त्यांनी चव फार छान येते. आता हे आपला परतून झालेला आहे. मी आता हा काढून घेते. कसुरी मेथी 1 चमचा घातलेला आहे आणि मीठ अर्धा चमचा घातला आहे, कारण आधी मुळा आपण पिळून घ्यायच्या आधी मी त्याला अर्धा चमचा मीठ लावलेलं होतं. आता ह्याच्यात 1.5 कप गव्हाचं पीठ घालून घेते. मुळा साधारण 1.5 कपच आहे. आणि हे 2 मोठे चमचे डाळीचं पीठ मी भाजून घेतलेलं आहे, ते ह्याच्यात घालते, पिठामध्ये घालून घेते. आता पाणी घालून मी हे भिजवून घेते. ह्याच्यात मी डाळीचं पीठ म्हटलं ते चण्याच्या डाळीचं पीठ आणि गहू, 1.5 कप गहू आणि 2 मोठे चमचे चण्याचं डाळीचं पीठ. आता जरा पीठ लावून आपण लाटून घेऊया. आता आपण बाजूला काढून ठेवू. आता एका वेळेस 4-4 लाटून आपण मग भाजायला ठेवू.
आता हा दुसरा ठेपला आपला तयार झालेला आहे. जरा पातळच लाटून घेतले म्हणजे चांगले मऊ राहतात. आता आपण हा ठेपला भाजायला ठेवूया. ठेपला भाजताना गॅस नेहमी जरा मोठा पाहिजे. आता आपला हा एक भाजून तयार झालेला आहे. आता दुसरा भाज. एका वेळेस असे चार चार करून घ्या, म्हणजे थोडा वेळ वाचतो. ठेपल्याला नेहमी तेल लावावं, तेलाने ठेपले नरम राहतात. हे आपले ठेपले तयार झाले आहे. त्याच्याबरोबर मी हे डीप दिलेलं आहे, दही आणि मेथकूट. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील सर्व व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद.